तू ना ते ना ते पहिले गाडी घेणार असला तरच आई घालीत जा. आहे ना, तुझी स्टेटस नको ठेवी जा बरं. रोज बघत त्या गाडीचं. कोणती गाडी ऋषी?
ZMR कोणती तरी आहे बघ. ती भैवनी गाडी आहे ती एक्स्ट्रीम.
एक्स्ट्रीम वालीच गाडी. त्या थोबड दाखव इकडं इकडं घेऊ. रोज ते स्टेटस ठेवतो, रोज ती गाडी बघू वर. आम्हाला आम्हाला असं वाटायला लागलं आता शोरूम टाकीतो काय त्या त्या गाडीचं. पैसे दिलेत का तुला त्या गाडीवाल्यांनी?
दिलेत ना.
हा.
चल उद्या जाऊ आणायला.
उद्या उद्या आपण गाडी आणायला जाऊ राहुल, बरं का ती गाडी.
चालतंय गाडी.
दाखव ऋषी स्टेटस काय ती.
एवढी जाहिरात गाडी आणायला.
आत्ता पण असणार त्या त्या गाडीचं स्टेटस आत्ता सुद्धा असणार.
दाखव रे मला. आपण याला दाखवू.
मला पण आम्हाला बघू.
युट्यूबवर टाकू स्टेटस.
थांब नाही, आमचं व्लॉगला जाणार कोल्हे टाक, राहुल कोल्हे.
मारतो याला डायरेक्ट.
आता जर का ती गाडीचा असला राहुल इकडे बघा.
हॅलो.
हो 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 हो.
हा हा.
नाही नाही, दुसरं ठेवलं का? दुसरं ठेवलं. आता नाही, नाही, आता नाही वाचला गडी. आता गडी वाचला नाही तर ना तुला आहे ना आता बसायला घे.
कुठेतरी डीपी मध्ये आहे ती गाडी.
हा?
रो.
दाखव, ओके, ह्या गाडीची ह्या गाडी जाहिरात नाही, पैसे देऊ ना एवढे नाही करायचे.
हे बघ हे बघ. पोस्ट बिस्ट टाकून डायरेक्ट.
एवढा हा करीतो राहुल. बस बस, ये बस तू पहिला.
जाऊ का मग मी?
तुला खर्च खर्च करतो तुला. चल बस. चायनीज काय म्हणते त्याला?
अरे स्वामींना जायचं मला बाबा.
हो.
जाशील, थांब.
अरे रॉक व्लॉग आमचं युट्यूब चॅनल आहे.
बस.
नको माहिती घालू.
अरे बस रे.
जाऊ काय याच्यात काय चाव घालायची, गाडी घ्यायची, संपला विषय.
मग काय?
जाऊ का बाबा?
हा.
स्वामींना खावा जाणार?
स्वामी काय जाणार सांग.
हा?
थोड्या वेळाने.
आज काय?
गुरुवार.
आज गुरुवार आहे ना भाऊ.
आज मी दर गुरुवार जात असतो पण.
जेवण काय?
दर गुरुवार जातो, आम्हाला बनवून येत नाही.
अरे पोर असते.
एकटा एकटाच जातो.
एकटं एकटं नाही.
हा.
एकटा एकटाच जायला म्हणजे आले त्यांना दुसरं कोणी असं पोर नसेल, पोरगी असेल एका जोडीदार.
अरे पोर असतात.
राहुल काय म्हणताय?
माझ्या हात मोडव ना.
मैत्रिणी.
हे राहुल शेठ. अरे हाडकं मोडी तो की त्याचं डॅड डबा गाडी.
चांगले मोड म्हणला ना.
खडा सटकून सारखं मा खाली मुतखडा.
त्याला हसू आली, कोण हसू आली एवढी? राहुल, तू खरं सांग बरं का त्या गाडीबद्दल आम्हाला. एक तर प्रमोशन तर कर त्या गाडीचं.
अजून काही?
तू.